नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, PM किसान योजनेसाठी 3 अशा अटी सक्ती करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, त्या अटी आपण काय आहेत पाहणार आहोत. तर राज्यातील 4 लाख शेतकऱ्यांची eKYC अद्यापही झालेली नाही. त्यामुळे प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी, ज्याला आपण PM किसान योजना म्हणतो, या योजनेपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी कृषी विभागाने कंबर कसली आहे. कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम सर यांनी अलीकडेच या योजनेचा आढावा घेतला आहे. eKYC साठी गेल्या 6 डिसेंबरपासून राज्यात विशेष मोहीम सुरू आहे. ही मोहीम येत्या 15 जानेवारीला समाप्त होईल. तर मित्रांनो, ही मोहीम 15 जानेवारीपर्यंत आहे आणि या मोहिमेअंतर्गत जमिनीचा तपशील अद्ययावत करणे, बँक आधार संलग्न व eKYC करणे यासाठी ही मोहीम राबवण्यात येत आहे. आणि मित्रांनो, ज्यांचे ज्यांचे लँड सीडिंग नो असेल, बँक आधार खाते संलग्न नो असेल आणि eKYC no असेल तर त्यांना हप्ता हा मिळणार नाहीये. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही लँड सीडिंग, eKYC आणि बँक खाते आधार संलग्न करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकताय, जमिनीचा तपशील अद्ययावत हवा, बँक खाते आधार संलग्न व eKYC हवी, अशा 3 अटी सक्तीच्या करण्यात आल्या आहेत. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला हप्ता भेटायचा असेल तर तुम्ही तुमचं स्टेटस चेक करू शकता. आणि स्टेटसमध्ये मित्रांनो, जमिनीचा तपशील अद्ययावत नो असेल किंवा बँक खाते आधार संलग्न नो असेल किंवा eKYC no असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी येस करून घ्यायचं आहे. येस करून म्हणजेच मित्रांनो, जिथे ही मोहीम तुमच्या तालुक्यामध्ये राबवली जात आहे मित्रांनो, तिथे जाऊन तुम्हाला हे दुरुस्त करून घ्यायचं आहे. त्यानंतरच मित्रांनो, तुमच्या बँक खात्यामध्ये हप्ता हा जमा केला जाईल. आणि ज्यांच्या केसमध्ये मित्रांनो हे जमिनीचा तपशील अद्ययावत येस असेल, बँक खाते आधार संलग्न येस असेल आणि eKYC सुद्धा येस असेल तर त्यांना टेन्शन घेण्याची गरज नाहीये. त्यांच्या अकाउंटवरती 15वा हप्ता हा पडणार आहे. तर मित्रांनो, ही एक अपडेट होती आपण प्रधानमंत्री किसान योजनेची आपण पाहिलेली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.